मी डॉक्टर पियुष जैन, इथे ASG I hospital Pune इथे कन्सल्टंट ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. एक नेत्ररोग तज्ज्ञ आहे आणि आता हे दिवाळीनिमित्त आपण एक उपक्रम इथे राबवत आहोत. त्याच्यामध्ये आपण 16 ते 23 ऑक्टोबरच्या दरम्यान जे काही लहान मुलांना बेसिकली जे फायर क्रॅकर्समुळे काही इंजुरीज वगैरे होतील किंवा काही इजा होणार डोळ्यांना, त्यांचं सगळ्यांचं आपण इथे फ्रीमध्ये उपचार करणार आहोत. तर जर ज्यांना जर गरज समजा कोणाला वाटली काही इंजुरीज वगैरे काही झाल्या तर असे पेशंट इथे त्या आपल्या या स्कीमचा लाभ घेऊ शकतात.
हे पहिलंच वर्ष आहे आपलं?
हां, हे आपण हे जे उपक्रम हे राबवत आहे याचं हे पहिलंच वर्ष आहे.
ओके.
पण फायर क्रॅकर इंजुरीज जे आहेत ते आपण म्हणजे इयरली आपण येतात आपल्याकडे पेशंट्स बऱ्याच, म्हणजे हे जे 4-5 दिवसात बरं पेशंट जे येतात आपण त्यांचा उपचार तर करतोच, पण यावर्षी आपण ते सगळं फ्रीमध्ये करणार आहोत.
मोस्टली कुठल्या केसेस पाहायला मिळतात यामध्ये आणि त्याच्यावरचे जे उपचार आपण घेणार आहात फ्री ऑफ कॉस्ट, तसं साधारण त्याचा खर्च किती असतो बाहेर गेलं तर?
तर हे बघा मॅम, हे खर्च जे डिपेंड करतं ते की इंजुरी कशा प्रकारची आहेत. जर सिरियस इंजुरीज असतील, जसं म्हणजे कॉर्नियल परफोरेशन, जो आपले जे पटल असतं डोळ्यांचं दृष्टीपटल, ते फाटू शकतं फायर क्रॅकर इंजुरीमुळे, किंवा जो डोळ्यांचा मागचा पडदा असतो रेटिना, तो डिटॅच होऊ शकतो. असे जर सिरियस इंजुरीज असतील तर त्या अशा केसेसमध्ये ऑपरेशनची गरज पडते. पण हे केसेस जे येतात ते मोजकेच येतात. मॅक्सिमम आपल्याकडे जे पेशंट येतात ते त्यांना फायर क्रॅकर बस झाल्यानंतर डोळ्यात काहीतरी कचरा गेलेला असतो किंवा डोळ्यांना असा फटका बसलेला असतो, असे पेशंट जास्त येतात. तर अशा पेशंट्समध्ये मोस्टली आपण OPD बेसिसवर इलाज होऊ शकतं अशा पेशंटचं. तर इलाज म्हणजे आपण त्यांना I wash देतो आणि जर काही इम्पॅक्टेड फॉरेन बॉडी असेल तर ती आपण इथे OPDमध्ये आपण ती काढू शकतो. तर असेच पेशंट मॅक्सिमम येतात आपल्याकडे.
एज लिमिट काय असणार?
मॅक्सिमम लहान मुलांमध्येच येतात, ते लेस दॅन 12 इयर्स ओल्ड जास्त 60% केसेस त्याच एजमध्ये असतात.
तर फटाके उडवताना एक डॉक्टर म्हणून डोळ्यांची कशी काळजी घ्याल, लहान मुलांना काय संदेश द्याल?
तर सर्वप्रथम लहान मुलांनी फटाके फोडताना किंवा फटाके बघताना खूप जास्त जवळ जाऊ नये आणि पॅरेंट्सच्या सुपरविजनमध्येच करायचं आहे. आणि इनकेस जर काही डोळ्यामध्ये काही फटाक्यामुळे काही इजा झालीच तर सर्वप्रथम डोळे रब नाही करायचे, रब करणं अवॉइड करायचं आहे. जर काही कचरा गेला आहे किंवा फटाक्याची काही दारू गेली डोळ्यात तर जाऊन लगेच डोळे स्वच्छ करायचे आहेत, चांगल्या पाण्याने, पिण्याच्या पाण्याने स्वच्छ करायचे आहेत, धुवून घ्यायचे आहेत. आणि जर हे करूनसुद्धा काही डोळ्यांना काही ब्लरिंग होत असेल, काही दिसायला कमी होत असेल किंवा काही त्रास दुसरा जर जास्त होत असेल तर लगेच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे.
काही रिपोर्ट्सच्या माध्यमातून काही आकडेवारी समोर आली किंवा मागच्या वर्षीची काही आकडेवारी सांगता येईल काही इंजुरीज?
आमच्या हॉस्पिटलचा आकडेवारी सांगू शकतो मॅम की दिवाळीच्या दरम्यान एक अराउंड 20 ते 25 पेशंट्स आम्ही फायर क्रॅकर इंजुरी रिलेटेड आम्ही बघितलेले होते. त्यामध्ये असे मोजकेच 2-3 पेशंट होते ज्यांना सर्जरीची गरज पडली होती, पण मॅक्सिमम बाकी सगळे पेशंट आम्ही OPDमध्ये त्यांना ड्रॉप्स देऊन किंवा वॉश देऊन त्यांना ट्रीट केलं होतं.